व्यर्थतेनं जरी परमेश्वराचं नाव मुखामध्ये आलं, व्यर्थतेनं, एखाद्याची कंबर दुखते, एखाद्याचे गुडघे दुखतात आणि उठता बसता वेदना होतात म्हणून रामराम करत बसतो आणि रामराम करत उठतो. हे जे रामराम आहे ते व्यर्थतेनं आलेलं असतं. ते साधन करायचं म्हणून अट्टासानं नाव मुखामध्ये आलेलं नसतं, व्यर्थतेनं आलेलं असतं. त्याला शास्त्र स्तोभम असं म्हणतं. असं स्तोभम याचा अर्थ व्यर्थतेनं जरी परमेश्वराचं नाव मुखामध्ये आलं, शास्त्र सांगतं ते पुण्यकारक ठरतं. आणि हेलनम, हेलनम याचा अर्थ कुचेष्टेनं जरी एखाद्यानं कुचेष्टेनं जरी परमेश्वराचं नाव मुखामध्ये आलं, कुचेष्टेनं, समजा इथे कीर्तन चालू आहे, स्टेरिओ चालू आहेत, आवाज आहे, एखाद्याला असं वाटलं की निवांत घरामध्ये बसावं तरी बसायची सोय नाही, या वारकऱ्यांना अक्कल नाही, बघल तेव्हा हरी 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 आपलं करत असतात. हरी हरी हा शब्द त्याच्या मुखामध्ये आला, कशानं? कुचेष्टेनं आला. कुचेष्टेनं जरी हरी हरी हा शब्द मुखामध्ये आला तरी सुद्धा ते परमेश्वराच्या प्राप्तीचं अथवा पुण्यकारक असं ते नाम ठरतं. म्हणून सांकेतम परिहास्य स्तोभम हेलनम शास्त्रानं सांगितलं बाबा, नसे तरी मनी नसो वाचे तरी वसो. व्यर्थतेनं जरी परमेश्वराचं नाव वाचेवर आलं तरी ते पुण्यकारक ठरतं. इथं तर ही भोळे वारकरी असतात ना, त्यांच्या ठिकाणी मी वारकरी आहे ही अस्मिता असते, परमेश्वराप्रती प्रेमभाव असतो आणि ते त्या प्रेमभावातून कळत न कळत परमेश्वर प्राप्तीचं साधन जे अशा वारकऱ्यांच्या द्वारे घडतं ते फार मोठ्या पुण्याईला कारण ठरतं. की म्हणून तुकारामाला सांगतात, कळत न कळत केलेलं साधन.